पाहत आहात सत्यशोधक न्यूज. सत्यशोधक न्यूजच्या बातमीला आवश्यक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
जन्मदाखल्यातील नावामधील स्पेलिंग चुका, मुस्लिम समाजाची संतापजनक प्रतिक्रिया. समाजवादी पार्टीकडून नगर परिषद नांदुराला निवेदन सादर. नांदुरा तालुका प्रतिनिधी मुस्ताक शेख. नांदुरा, ऑगस्ट 25 रोजी नगर परिषद नांदुरा येथील जन्मनोंदणी विभागात मुस्लिम समाजातील नागरिकांना जाणीवपूर्वक चुकीच्या स्पेलिंगसह जन्मदाखले देण्यात येत असल्याचा गंभीर आरोप समाजवादी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर आज जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, जन्मनोंदणी विभागातील अधिकाऱ्यांकडून हा प्रकार केवळ शासकीय हलगर्जीपणामुळे नाही, तर समाजाची प्रतिष्ठा मलिन करण्याचा व जातीय तेढ निर्माण करण्याचा संगनमताचा प्रयत्न असल्याचे दिसून येते. त्यामुळे शहरात तीव्र असंतोष व रोष निर्माण झाला आहे. समाजवादी पार्टीने आपल्या ठाम मागण्या मांडल्या. संबंधित जबाबदार कर्मचाऱ्यांची चौकशी करून सखोल छाननी करावी. दोषी आढळलेल्या अधिकारी, कर्मचाऱ्यांवर कठोर शिस्तभंग व फौजदारी कारवाई करावी. चुकीच्या स्पेलिंगसह दिलेले जन्मदाखले तातडीने रद्द करून दुरुस्त दाखले द्यावेत. अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी लेखी हमी व जबाबदारी निश्चित करावी. निवेदनात चेतावणी देण्यात आली आहे की, जर मागण्यांकडे दुर्लक्ष झाले तर मुस्लिम समाज व समाजवादी पार्टीकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल आणि त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील.